तर बघा मित्रांनो, आपण आज एस वाय बी एच्या होम असाइनमेंट कशा पद्धतीने तयार केलेले आहे हे आपल्याला दाखवणार आहेत. पहिल्या पॅसेजवर आपलं असं नाव आलं पाहिजे, त्यानंतर पी आर एन नंबर, जिथं आपली कॉलेज आहे ती कॉलेज, त्या नंबर व्यवस्थितपणे आपला P R N number check करून घ्यायचा. नेम ऑफ आपलं नाव टाकायचं, इथं कोर्स कोड टाकायचा. त्यानंतर मागच्या बाजूने जे सब्जेक्ट आहे त्या पद्धतीने आपण असाइनमेंट कंप्लीट केलेली आहे. बघा, प्रश्ना प्रश्नानुसार आपण पेज लावायचे. हे बघा, हे बघा, हे बघा, सेम तसंच दुसरीकडून पण. हे बघा, अशा पद्धतीने आपण एक वन साइड पेज लिहिलेले आहे. बघू शकतात. सहा सब्जेक्टांचा आपण सहा विषय केलेले आहेत आणि लास्टला एन्व्हायरमेंट घेतलेलं आहे. हे बघा, आणि कोर्स कोड हा आपल्या इथंच असतो. हे बघा, हा कोर्स कोड ह्या साईडला टाकायचा इथं. हे बघा, हे बघा, हिस्ट्रीचं आहे. तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही पण करू शकतात. मला ही पद्धत चांगली वाटली म्हणून मी अशा पद्धतीने केलं आहे. काही लोक इथं नाव वगैरे लावून टाकतात, पण मी डायरेक्ट झेरॉक्स काढून त्याच्यावरच कॉलेजचं नाव वगैरे, माझं नाव, पी आर एन नंबर वगैरे टाकलं आहे. हे बघा, सुटसुटीत अक्षराने आणि पॅराग्राफसुद्धा व्यवस्थितपणे केलेलं आहे आणि एन्व्हायरमेंट्स आहे. हे बघा, अशा प्रकारे मी S Y B A home assignment complete केलेलं आहे. हे बघा.